नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो नेकनूरमध्ये. मित्रांनो, आजचा नेकनूरचा लाईव्ह गायांचा बाजारभाव दाखवणार आहे तुम्हाला, म्हणजेच एच एफ गायांचा बाजारभाव दाखवणार आहे. नंबर एकची पाडी सेल झालेली, आता कितीला सेल झाली, काय झाली, व्यापाऱ्याकडून माहिती घेऊया. गेलेली आहे ना? बरं बरं. ते किती वेताची होती काय? पहिल्या वेताची होती. दुधाची काय दिली? पंधरा एक लिटर. बरं, कितीला दिली? कितीला दिली ती? साठला दिली आहे. तर पाहता मित्रांनो, आता नंबर दोनची गाय आपण दाखवणार आहे तुम्हाला. अं, ये गाभण है क्या?
गावाने
दिखाओ खोल खोल के. हाँ, समझ में आते, ऐसे समझते नहीं. पाहताय मित्रांनो गाय किती वेळ येतानी हे काय?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्या येतानी. पाहताय मित्रांनो, तिसऱ्या वेतानी ही गाय जवळ आलेली आणि आठ पंधरा दिवस टाइम आहे का तिला? आठ पंधरा दिवस टाइम आहे मित्रांनो.
ते गप्पा रे.
तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. व्यापाऱ्याचं तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देणार आहे. बरेचसे आपले लातूर भागातले शेतकरी मित्र जे आहेत ते आपले व्हिडिओ पाहत असतात व उस्मानाबादचे म्हणजेच धाराशिव साईडचे बी बरेच जण आपले व्हिडिओ पाहत असतात. त्याच्यामुळं आज त्यांच्या मागण्यासाठी गाईचा व्हिडिओ टाकत आहेत आपण. त्याची काही किंमत राहिली, पण किंमत काय सांगितली तिची? साठ हजार. दोन मिनिट. पाहता मित्रांनो, नंबर तीनची गाय, दो दात आहे, पहिले बेत की आहे क्या? पाहता मित्रांनो, नंबर तीनची कारवड आहे, पहिल्या वेतानी आणि ऑर्डर क्वालिटी तुम्ही पाहू शकता. बाकीचं खालून गाय कशी कशी नाही. पंधरा दिवस टाइम आहे. पाहताय मित्रांनो, पंधरा दिवस टाइम आहे तिला. पहिला रू कारवड आहे आणि व्यायला पंधरा दिवस राहिलेले. ठीक. दुधाचं काही आता पहिलं रोय म्हणल्यावर काय सांगता येणार नाही समजा. ठीक आहे. ह्याची किंमत काय सांगितली?
किंमत आहे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. पाहताय मित्रांनो, आपण बारी बारीच गाया काढून दाखवलो तुम्हाला.
जेणेकरून गाया तुमच्या व्यवस्थित लक्षात आल्या पाहिजे की गायाचं सडाची क्वालिटी कशी आहे, आडरची क्वालिटी कशी आहे. त्याच्यासाठी आपण मुद्दाम व्यापाऱ्याला सांगून गाया सोडून बाहेर काढून दाखवायला लागलो. तर पाहता मित्रांनो, याली एक हे किती वेळ येताना काय हिचं माहिती, हे तिसऱ्या वेताचीच आहे.
बावीस लिटर दूध, पंच्याहत्तर हजार किंमत.
बावीस लिटर दूध आहे. पंच्याहत्तर हजार किंमत आहे मित्रांनो फक्त. हे एकदम मोठ्या मापाची गाय आहे आणि तिची क्वालिटी पाहू शकता सडाची वगैरे. अंगाला पण एकदम चमकदार आहे गाय. कॉन्टॅक्ट करून व्यापाऱ्याला खरेदी करा. कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यापाऱ्याचे मिळणारच आहेत, त्याच्यामुळे तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना खरेदी करू शकता. पाहता मित्रांनो, गाय एकदम मोठ्या मापाची चांगली धष्टपुष्ट गाय आहे. तिसऱ्या व्यातानी खाली होईन आता. टाइम आहे आठ पंधरा दिवस अजून. पाहता मित्रांनो, ही एक गाय,
हे चार जाती.
हे चार दात पाडी. पाहताय मित्रांनो, चार दात पाडी, चार दात मध्ये पाडी आहे मित्रांनो. आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. चार दात हिचं वेत पहिलं आहे का दुसरं आहे? दुसऱ्या वेतानी. दुधाचं काय सांगता येईल अंदाज?
पंचवीस
वीस पंचवीसच्या जवळपास चलन. बर, त्याच्या किमतीचं काय सांगता येईल? <clears throat>
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. पाहताय मित्रांनो, पंच्याहत्तर हजार किंमत आहे. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून
प्युअर याच्या पाय.
प्युअर एच एफ मध्ये येईन. त्यांचा इथं कोटा देखील आहे नेकनूरमध्ये. तुम्हाला माल कधीही त्यांना फोन करून तुम्ही आलात, माल तुम्हाला कधीही अवेलेबल त्यांच्याकडं मिळून जाईल. तुम्ही फोन करून त्यांना खरेदी करू शकता. हो गए ना वापिस?
त्र्याण्णव छेसष्ट
सत्त्याण्णव छेसष्ट अठ्याहत्तर सोळा झिरो तीन.
अठ्याहत्तर सोळा झिरो तीन. कलिंबर.
कलिंबे.
अठ्याहत्तर एकवीस पंच्याण्णव झिरो आठ नव्वद.
हा ठीक. पाहता मित्रांनो, बारी बारी बाजारातले आपण गायचे व्हिडिओ तुम्हाला दाखवायला लागलेलो आहेत आणि तुम्ही व्यापाऱ्याची डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. वापस घे बरं हिला, वापस ले ना. दो दात.
पाहता मित्रांनो, दोन दात मध्ये आहे. किती दिवस टाइम हिला यायला, हे व्हायला?
बारा दिवस घेऊन आलो.
बारा दिवस घेईन आणखीन. पाहताय मित्रांनो,
ही बघा दात,
बारा दिवस.
दोन दात
दोनच दात आहे, चार बी नाही, दोनच दात आहे. दोन दातच कारवड आहे मित्रांनो. काय हिची किंमत काय सांगितली बाया? किंमत काय सांगितली हिची?
एक पाच.
एक लाख पाच हजार. बर, व्यवहार चालू आहे मित्रांनो. पलीकड शेतकरी मागतेत बहुतेक त्यांना. हे पहा, पलीकड शेतकऱ्याचा सौदा चालू आहे बहुतेक. आणि आपण तुम्हाला राहिलेल्या गाया देखील दाखवणारच आहेत. त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. त्याची काय सांगितली बाया?
ही सहा दात आहे,
सहा दात आहे. व्यात आणि दुसऱ्या व्याताची.
दुसऱ्यांदा आहे.
बर, किंमत काय सांगितली हिची?
साठ हजार,
साठ हजार. पा सोळा लिटर दूध आहे.
सोळा लिटर दूध आहे,
खाली व्हायला दहा एक दिवस.
दहा बारा दिवस लागत.
तर पाहता मित्रांनो, दहा बारा दिवस टाइम आहे तिला खाली व्हायला. आणि आणखीन एक तुम्हाला राहिलेलं दाखवतोय. ह्याची काय माहिती आहे भैया? सहा दाती. वेत किती वेताची? बे बेतकी किती वे बेतकी? दुसरे छे दात. बर, किंमत पंच्याण्णव.
गाभण आहे ही बी.
गाभण आहे.
हा, विकली ही,
ठीक. विकली. कितीला विक्री झालेली?
ह्यांना दिली.
अच्छा, शेतकरी कोणत्या गावचे आहेत?
बोला, चॅनलवर येते ही, बोला ना. शेतकरी
कोणत्या कोणत्या गावचे आहेत म्हणलं?
बायडा.
बायाळाचे आहेत.
हा,
बर बर. कशी खरेदी केली, किती वेळ आणि काय?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे.
इकडे या. हे अशोक भाऊ आहे बायड्याचे, त्यांना दिली गाय.
हा, दिलेली आहे.
हा
कसा व्यवहार म्हणजे आता शेतकऱ्याला आपल्याला थोडीशी माहिती बी झाली पाहिजे ना, कितीला व्यवहार झाला, नेमकं काय झाला?
हा
सत्तर हजार रुपयाला खरेदी केलेली.
हा,
तर पाहताय मित्रांनो, काय तिची बोली वगैरे कशाची काय?
काय बोली नाही. दुसऱ्यांदा काय आहे, उन्हात बांधा, सावलीत बांधा, कोणती बी पेट चारा.
काय बोली नाही. हा हा, अच्छा, डोंगरात चरायला जाणार आहे.
हा, अशोक भाऊला दिली. डोंगरात चरायला जाणार आहे. हा हा,
ठीक. हा, व्यापारी नंबर बोलू.
सत्त्याण्णव सदुसष्ट पंच्याऐंशी सत्याऐंशी सत्तर.
हा, ठीक.
पाहता मित्रांनो, शेतकऱ्याचे वगैरे पण माल भरपूर आलेला आहे आणि तुम्ही गाया इथं खरेदी करा येऊ शकता नेकनूरमध्ये. पाहता मित्रांनो, थोड्याशा मित्रांनो शेतकऱ्याच्या गाया दाखवाय थोडीशी अडचण होती, कारण काय होतं शेतकऱ्यापाशी आपण किंमत वगैरे विचार गेलो ते कशाला पाहिजे काय पाहिजे, आणि व्यापारी हे सगळे काय झालेले चेहरा ओळखीचे असल्यामुळे गेले पाच सात वर्ष झालं आपलं कार्य जे आहे चालू, त्याच्यामुळे व्यापाऱ्याच्या वगैरे ओळखी झालेले आहेत. व्यापारी पटापट किमती वगैरे सांगतात, हे होतात.
सत्तरला सोडले म्हणतो.
बाया काय किंमत सांगितली जी? साठ हजार. वेत किती वय? व्यापारी का शेतकरी? मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर सत्तर सत्तावन्न एकोणतीस सव्वीस पंचावन्न.
हा हा पाहताय मित्रांनो, पूर्ण गायाचा बाजार आहे. बारकाल्या पाड्या देखील इथं विकाय चांगल्या प्रमाणात येते.
लय दिवस दर्शन होते भाऊ.
हे पाहताय मित्रांनो, गायाच्या किमती सांगा थोड्या आम्हाला, आपल्या जेवढे आहेत तेवढ्यांचे सांगा.
कोणती गायची किंमत सांगायची? ह्याची पासष्ट हजार.
त्याचे पासष्ट हजार. व्याज किती वय?
वेत तिसरं चौथं आहे.
तिसऱ्या चौथ्या याचे. बर, पहिलं रो त्याचे पंच्याहत्तर.
ही पहिला रोज एकदाच आहे. ह्याचे पंच्याहत्तर हजार. हे दुसऱ्या दुसऱ्यांदा आहे.
हा, त्याचे साठ हजार.
ह्याचे साठ हजार. हे बी पहिल्या रो आहे. ह्याचे साठ हजार.
या अलीकडचे साठ हजार हिजे बी.
दोन दात कारण.
दोन दात आहे का हे? बर, सहा दात आहे, याचे पासष्ट हजार.
हा, हे सहा दात का आहे. ह्याचे पासष्ट हजार.
इथून पलीकडे दुसरेच आहे.
हा, हे आमचे चुलत्याचे.
सांगा मग तुम्हाला सांगता येत असलेलं.
ह्यांचे पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजारांनी. ठीक. आपले आज किती गाय आहेत तुमच्याकडे काय?
सात गाय आहेत. व्यापारच आहे, व्यापारच आहे ना कंटिन्यू?
हा, ये पर्याय.
ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
साबेर कुर्शीद कुरेशी, राहणार वाशी.
हं. हां.
नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठावीस छत्तीस बत्तीस.
हां. हं. ठीक.
कधीही संपर्क साधा.
म्हणजे ह्या बाजारात साळेगावला बी असतातच म्हणायचं तुम्ही.
वाशीला बी काय असतात.
वाशीला पण असतात का तुमच्याकडं? पाहताय मित्रांनो, बरेचसे मित्र म्हणत होते थोडासा गायाचा व्हिडिओ, त्याच्यामुळं आज आपण
करने का भुवनी मुद्दल होई तो.
गायाचा व्हिडिओ पाहायला आलेलो.
मुद्दल होते खाली भुवनी है ये भुवनी. ये बीस लीटर गाय ने दूध नहीं दी तो वापस.
किती व्याताची? व्याताला कशी?
दुसरी येताची, दुसरी येताची, दुसरा येते.
दुसऱ्या व्याताची
शुक्रवारी येली, गोरा झाला.
येलेली.
हा, शुक्रवारी येली, गोरा झाला. वीस ची बांधी.
हा वा.
हे! इतना के. अरे वा, काय
सौदा चालू आहे गाईचा.
अरे मैं उसे एक लाख दस हजार को बेचूंगा. ये पट्ट्या हा पंच्याहत्तर पंच्याहत्तर फक्त.
पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर, अजून कमी जास्त होते. दाताला आहे.
पाहताय मित्रांनो.
अरे खाली मुद्दल हुए तो तुझे देने वाला है, क्योंकि अभी एक नौ हजार के वास्ते सुबह से रखन कर रहा दावन. हो, सुबह से रखन कर रहा था कि ये है, ये ये है. तुझे मैं गलत नहीं बोला, दावन पे खड़ रहा, नौ हजार के वास्ते रखन कर रहा मुद्दल.
काय सांगितले भाऊजी? इसके क्या बोले?
इधर ला गई यही है वो कुछ भी
है ना तुम मालक इधर के तुम्हारे है क्या? अच्छा.
गडी.
कैसे भी रंदो, हमको क्या है.
कारवट नाही ती, कारवट आहे ती.
काय सांगितले रे भाई याचे?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. याचे
तुझे पंच्याण्णव.
अंदाजे से बोल, तुम्हारा व्यवहार चालू है. इसकी?
अस्सी.
उसकी?
एक पाच.
उसके पहले काली?
एक दस.
नंबर किसका डालने का?
लो ना, अठ्ठ्याण्णव चौतीस तेवीस छिसष्ट सत्तावन्न.
हाँ. ठीक. ते पाहताय मित्रांनो, असा ह्यो गाईचा नेकनूरचा बाजार आहे.